त्यांच्या कुटुंबांनाही एकाला मदत पोचली, एकाला हात उद्या पोचेल, त्यामुळे ती तक्रार नाही आहे. बाकी रस्त्याचे वगैरे कामं यामध्ये या पावसामुळे थोडा विलंब होणार, कारण पाणी तुंबल्यामुळे कामं करू शकत नाही. पण ही गतिमान रीतीने पाऊस थांबतात कामं व्हावी या दृष्टीने मी तशा प्रकारची त्यांना तशा प्रकारचे आदेश दिलेले आहेत. एकंदरीत या जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाच्यामुळे फार काय असं नुकसान झालेलं नाही, अल्पसं आहे आणि त्याला आमचं प्रशासन उत्तमरित्या सामोरं जात आहे असं अशा प्रकारची माहिती.
मुंबई गोवा महामार्ग आणि लांजाच्या रस्त्याच्या ह्याच्यात RATNAGIRI जिल्ह्यात फार मोठा प्रॉब्लेम निर्माण झाला आहे.
काय आमच्या सभेचं काही वृत्त ऐकल्यानंतर काय अधिक काय पत्रकारांना असं वाटतं, आता तो त्या रस्त्याने मी आलो आणि त्या कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, डिले का होते, मीच प्रश्न उपस्थित केले आणि त्यामुळे अधिकाऱ्यांनी मी संबंधित कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकारी यांच्याशी परत भेटतो आहे 8 दिवसात आणि गतिमान रीतीने रस्ता व्हावा, मला टाईम लिमिट द्यावा की बुवा एवढ्या दिवसानंतर ब्रिज आणि रस्ता लांजाचा पूर्ण होईल, हे मी त्यांना त्यांची बैठक घेतल्यानंतर तो दिवस जाहीर करेन.
दादा, एक थोडासा वेगळा मुद्दा आहे, म्हणजे भाषेवरून मागच्या काही दिवसांमध्ये राज्यात सातत्यानं वादविवाद सुरू आहेत, हिंदी मराठी असं. आता प्रताप सरनाईक असं म्हणाले की हिंदी ही मुंबईची बोलीभाषा झाली आहे, म्हणजे लाडकी बहीण आहे आमची असं.
सरकारचा निर्णय हा निर्णय, मराठीचा वापर व्हावा हा निर्णय आहे, तर तुम्हाला काय आवडतं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. कोण मंत्री असे म्हणाले काय आवडतं, कुठली भाषा, हे वैयक्तिक मत नाही, सरकारच्या आदेशाचं पालन व्हावं.
आता 2 हेक्टरपेक्षा जास्त नुकसान झाले, 2 हेक्टरपेक्षा जास्त नुकसान झालेल्यांना नुकसान भरपाई मिळावी असा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. काय सांगाल या संदर्भात? कारण राज्यात भरपूर
राज्याचा निर्णय राज्य कोण 3चं मागणी करतायत किंवा पूर्वी होता, आता राज्याने 2 हेक्टरचं जे काही सांगितलं आहे त्याप्रमाणे नुकसान भरपाई मिळेल.
आता हातिवले टोल नाका पुन्हा सुरू होणार अशी चर्चा सुरू झाली आहे.
हा
हातिवले, हातिवले.
हातिवले टोल नाका.
नाही, चर्चा सुरू आहे, त्याला मी का उत्तर देणं बांधील नाही आहे, मला माहीत नाही, मी माहिती घेऊन सांगेन.
सर, विमानतळाचा प्रश्न कितपर्यंत आलाय?
पण नाही, मला त्याची माहिती घेतो. पालकमंत्र्यांना विचारलं ना तुम्ही, आता परवा तर सभा झाली, विमानतळ वगैरे, तुम्हाला कुठे विमानतळ पाहिजे, तुम्ही रत्नागिरीच्या कुठे जाणार आहात?
दादा, कल्याणच्या एका पुलावरून मनसे आणि शिवसेना, उबाठा शिवसेना एकत्र, कल्याणच्या एका पुलावरून अर्धवट कामावरून मनसे आणि शिवसेना एकत्र येऊन लढतायत, आंदोलन करतायत.
हां,
ही पुढची एकत्र येण्याची नांदी आहे.
याच्यावर उत्तर बोललेलं आहे की नांदीचा काय फरक पडणार.
बूम वरती घ्या ना.
मी काय म्हणालो, 20 + 0 बरोबर किती? भाजप 134 आणि तिघांची मिळून 200 आमदार या आमच्या देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, त्यांना पाठिंबा आहे. काय फरक पडत
आता महानगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, कसं चित्र बघता? कारण का मुंबई महानगरपालिकेकडे पूर्ण Maharashtra चं लक्ष या ठिकाणी लागून राहिलेलं पाहायला मिळतं.
काय लाभ कसे?
मुंबई महानगरपालिका.
नाही नाही, ते उद्धव ठाकरे उबाठा आणि राज ठाकरे याच्यासाठी लक्ष लागून राहिले, काय फरक पडत नाही. भाजप सहित जी काही युती किंवा आघाडी होईल ते जिंकणार, किंवा भाजप एकटं लढलं तरी जिंकणार, कोणाचं काय फरक नाही. त्यामुळे काय तुमच्या यूट्यूबवर याच्या त्याच्या बातम्या देऊन काय होत नाही, ताकद वाढत नाही हो. लोकांना देशात देश कोणी सांभाळला, विकास देशाचा कोण करताय, कोणाची कॅपॅसिटी आहे हे पाहून लोक मतदान करणार. शून्य झालेत मतदार आणि मुंबईचे जास्त. ठीक आहे, चल.
दादा, विमान करा हा आम्हाला.